नमस्कार मित्रांनो, आपण आज नाही का सकाळी नऊ साडेआठ वाजल्यापासून असा रिमझिम पाऊस चालू आहे. कसं शांत वातावरण आहे, जणू का आपण एका जगा वेगळ्या ठिकाणी बसलेलो आहोत. कसलीही गिजगिज नाही, लोकांची रहदारी नाही रस्त्यावर. आपण आपल्या घरामध्ये लोक आनंदी आहेत. पक्षी आपल्या आपल्या घरट्यामध्ये आहेत, कुत्रे कुठंतरी दडून बसलेले आहेत, मांजरी मालकासोबत खेळत आहेत. अशा ह्या सुंदर वातावरणामध्ये आज म्हणून सकाळ साडेआठ ते नऊ वाजल्यापासून पाऊस चालू आहे. पाऊस मात्र फार मोठा नाही, पण रिमझिम रिमझिम पाऊस पडत आहे. पावसाचं दृश्य फार सुंदर आहे. आता बघा, इथं रोडवर पाणी साचलेलं आहे, पलीकडे झाड आहे, त्या झाडामध्ये कितीतरी पक्षी बसलेले असतील. तर अशा ह्या वातावरणामध्ये नाही का आपण नाही का आपल्या घरी असायला पाहिजे, आपल्या कुटुंबामध्ये नाही का मनमिळाऊ प वृत्तीने राहायला पाहिजे, मोबाईलवर न राहता. कारण की आता प्रत्येकाकडं नाही का मुलाकडं मोबाईल, पत्नीकडं मोबाईल, मुलीकडं मोबाईल, स्वतःकडं मोबाईल. तर ह्या मोबाईलमुळे नाही का प्रेम हिरवून गेला आहे. तर अशा वेळेस नाही का सर्वांनी असं एक ठरवायला पाहिजे की बाबा मोबाईल न घेता आपण काहीतरी घरामध्ये काहीतरी करायला पाहिजे आणि एकमेकाबद्दल प्रेम वाढवायला पाहिजे. अशा ह्या सुंदर वातावरणामध्ये सर्वांचा सुंदर दिवस जावो अशी माझी इच्छा आहे.